नमस्कार. तर आज आम्ही बँगलोरमधील चिकपेट या मार्केटला जाणार आहोत. हे मार्केट इतकं मोठं आहे ना की एकाच वेळेला ते पूर्ण फिरणं अशक्य आहे आणि इथे ना सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळून जातात. फक्त आपल्याला हवी असलेली वस्तू शोधण्यासाठी वेळ आणि पेशन्स या दोन्ही गोष्टी हव्या. चिकपेट या मोठ्या मार्केटमध्ये वेगवेगळे रोड्स आहेत आणि वेगवेगळ्या गल्ल्या आहेत. तर इथे प्रत्येक गल्लीत म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या रोडवरती साडी मार्केट वेगळं आहे, भाजी मार्केट वेगळं आहे, इलेक्ट्रिकचं मार्केट वेगळं आहे, घर घरातल्या वस्तू मिळतात त्या ते वेगळं आहे. स्टेशनरी सामान, ज्वेलरी, गिफ्ट्स प्रोडक्ट्स, तांब्या पितळ्याची भांडी, फूल मार्केट, परत देवाचं सामान, फळ मार्केट आणि लहान मुलांची खेळणी या प्रकारच्या साऱ्या वस्तूंचे होलसेल शॉप्स येथे उपलब्ध आहेत. तर आज आम्ही चिकपेटचं इलेक्ट्रिक मार्केट दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. चिकपेट या पूर्ण मार्केटला लगभग तीन ते चार पार्किंग एरिया उपलब्ध आहेत. तर हे जे आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत इलेक्ट्रिक मार्केट, याच्याबरोबर पाठच्या साईडला रस्त्याच्यापासून थोडं आतमध्ये पार्किंग हे उपलब्ध आहे. टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्हीचं पे पार्किंग उपलब्ध आहे. तर हे मार्केट विशेषतः होलसेल मार्केट आहे आणि आज आम्ही जे इलेक्ट्रॉनिक मार्केट दाखवणार आहोत तिथे सगळ्या प्रकारचे लाईटिंग वगैरे, इलेक् डेकोरेटिव्ह इलेक्ट्रॉनिक्स जसं की वॉल डेकॉर्स किंवा decor lights, D J lights, decorative lights, ले L E D pixel lights, fancy lights किंवा झुमर मटेरियल हे साऱ्या गोष्टी मिळून जातात. डेकोरेटिव्ह आयटम्सच्या एवढ्या व्हेरायटीज आणि संकल्पना पाहून मन विचलित होतं की नक्की काय काय घ्यावं, कारण सगळंच एवढं मनमोहक वाटतं की नेमकं घ्यायचं काय हे सुचेनासं होऊन जातं. ज्वेलरी कलेक्शन जर तुम्ही बघाल तर बेस्ट साऊथ इंडियन कलेक्शन येथे होतं. मला ज्वेलरीचं काही कवर करता नाही आलं, पण तुम्हाला जर साऊथ इंडियन ज्वेलरी हवी असेल आणि ते पण रिजनेबल प्राईजमध्ये तर नक्की व्हिजिट करा. घरोपयोगी वस्तूसुद्धा येथे उपलब्ध आहेत, ज्या की बाजारभावापेक्षा किंवा ऑनलाईन शॉपिंगपेक्षा देखील बऱ्याच स्वस्त किमतीत तुम्ही घेऊ शकता.
आणि स्ट्रीट शॉपिंगची तर वेगळीच मजा इथे अनुभवायला मिळते. तुमच्याकडे जर योग्य बार्गेनिंग स्किल असेल आणि मोलभाव जर तुम्हाला नीट करता येत असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट आहे.